नमस्कार, Vrushali's ideas सादर करीत आहे छोटे सुंदर सुविचार भाग चाळीस. श्रीमंतांच्या चैनी गरिबांच्या अश्रूंचे मोल देऊन विकत घेतलेल्या असतात. योग्यता नसताना केलेली स्तुती म्हणजे थट्टाच होय. स्वभावाचा साधेपणा हा सखोल विचारांचा नैसर्गिक परिणाम असतो. धीर धरल्यास पुष्कळ गोष्टी साधता येतात. या जगात चिरकाल काही नसले तरी चांगुलपणा नेहमी टिकतो. धडा शिकवायचा नसतो, धडा घालून द्यायचा असतो. समाधानासारखे औषध नाही, ते मिळत नाही म्हणून औषधे घ्यावी लागतात. ज्यांना वस्तुस्थिती स्वीकारता येत नाही त्यांच्या जीवनात नैराश्य असते. माणसाने विरुद्ध बाजूस धरून चालले की अपयश सहन करण्याची ताकद येते. खरा आनंद दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. स्वावलंबन व साधेपणा यांनी जीवन यशस्वी होते. शिक्षण हे कडू वाटत असले तरी त्याचे फळे मात्र मधुर असतात. उच्चस्थानी बसला म्हणून नाही तर मनुष्य त्याच्या गुणांनी ओळखला जातो. लहान मुलांचे मोठे गुण त्याच्या बालवयातच दिसून येतात. ध्येयासाठी मरण्यापेक्षा ध्येयासाठी जगणे महत्त्वाचे आहे.